हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावं ही स्वामी चरणी प्रार्थना करते. आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललो आळंदीला बसने. हे बघा, बसमध्ये बसलो प्रज्वल, मी आणि ओंकार. त्याच्या पप्पाला टाईम नव्हता म्हणून आम्ही तिघंच चाललो आळंदीला. संत ज्ञानेश्वर महाराजांची आळंदी बघा. हे अशी ट्रॉफिक होती ना आज. आज मुख्यमंत्री येणार होते आळंदीमध्ये, तर खूपच गर्दी होती. आम्हाला नव्हतं माहिती येणार आहेत म्हणून, नाही तर आम्ही गेलोच नसतो, एवढी गर्दी होती. मग इथं आम्ही पुलावर आलो. वरती पुलावर थोडंसं शूट केलं, पाणी वगैरे बघितलं. पाऊस पण येत होता थोडा थोडा. प्रज्वलला सर्दी झाली होती, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ नाही थांबलो इथं. प्रज्वलला ड्रेस घ्यायचा होता, ओंकारला पण ड्रेस घ्यायचा होता, त्याच्यामुळं आळंदीला आलो होतो. आळंदीला खूप छान असं मोठं दुकान आहे विकास म्हणून. तिथं छान व्हरायटीज पण असते आणि होलसेल दरामध्ये देतात. आम्ही बस्ता पण तिथंच बांधला होता कळसाचा. आमच्या गावाकडं मंदिर आहे, मंदिराच्या कळसाची स्थापना होती तेव्हा आम्ही बस्ता तिथंच बांधला. तेव्हापासून आम्ही विकास दुकानामध्ये जातो ड्रेस वगैरे घेण्यासाठी. हे बघा, आळंदीचा असा पूल बनवला. आम्ही पहिल्यांदाच या पुलावर गेलोत. आणि पावसाळ्यात आईस्क्रीम कोण घेणार आहे? आईस्क्रीमवाले काका पण फिरत होते. आम्ही नाही घेतले आईस्क्रीम, म्हणजे आधीच सर्दी झाली होती प्रज्वलला. हे बघा किती गर्दी आज. 15 ऑगस्ट दिवशी सगळ्यांना सुट्टी असते, मुलांना असते, सरकारी पण सुट्टी असतात. त्याच्यामुळं सर्व लोक सुट्टी दिवशी आणि श्रावण महिना पण आहे ना, त्याच्यामुळे दर्शनाला आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या कळसाची स्थापना होती, त्याच्यामुळे मुख्यमंत्री येणार होते, त्याच्यामुळे सगळे बंदोबस्त केला होता. आतमध्ये जाता येत नव्हतं आम्हाला. दुकानाकडे जायचं तर सगळं हे होतं, बंद केलं होतं, पोलीस होते जागोजाग, म्हणून आम्ही साईडनी पाठीमागून गेलो. हे बघा, गल्ली बोळ्यातून कसं गेलो होतो आम्ही दुकानाकडे. हे आतमध्ये पहिल्यांदाच आम्ही आळंदीमध्ये असं बघितलं की पहिले जुने घरं बघा, हे कौलाचे ह्याचे जुने घर खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं गावाकडे चालवत आपण. हे बघा, ड्राम वगैरे बाहेर ठेवलेले, हे छोटे छोटे घरं असे होते आतमध्ये. तिथून आम्ही पाठीमागून शोधत शोधत दुकानामध्ये गेलो. दुकानामध्ये काय शूट नाही घेता आलं.
तिथं पण पोलीस होते. मंदिराचं समोरच आहे ना दुकान, त्याच्यामुळे नाही घेता आलं तिथं समोर. आणि कळसाचं पण घ्यायचं होता व्हिडिओ, पण ते पण राहून गेला. एवढी गर्दी होती ना, मग त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलोच नाहीत. मग प्रज्वलला भूक लागली होती, मला तर उपवासच होता, गोकुळ अष्टमी होती त्या दिवशी आणि 15 ऑगस्ट पण होता, त्याच्यामुळे मी खिचडी घेतली आणि ओंकारला आणि प्रज्वलला डोसे घेतले दोघांना. मग असं निघालो परत वापस. म्हणलं परत मुख्यमंत्री आल्याच्या नंतर, तेव्हा तर आले नव्हते पण आधीच स्टॉप केलं होतं सगळं नाही का, त्याच्यामुळे आम्ही बस स्टॉपवर आलो आणि देवची गाडी पकडून परत बसलो गाडीमध्ये. प्रज्वलला खूप झोप आलती, तो झोपला माझ्या मांडीवर. हे बघा बाहेर पाऊसच होता आणि इतकी बसमध्ये गर्दी, ते पहिल्यांदाच आम्ही असं बसने प्रवास करत होतो, कधीच नव्हता केला. आपली स्वतःची गाडी असल्यामुळे बसने जायची काही गरजच नव्हती पडत, पण त्यांना खूप आज दुकानात पण गर्दी होती, त्यांना टाईमच नव्हता. 15 ऑगस्ट दिवशी लोक जास्त खरेदी करायसाठी येत असतात, त्याच्यामुळं म्हणले तुम्ही जावा, म्हणून आम्ही सकाळी निघालो होतो 9 वाजता. 3-3:30 वाजेपर्यंत झालं सगळं. आणि प्रज्वल मला नको, हे खूपच म्हणजे 1 तास जायला आणि 1 तास यायला जास्त वेळ लागला. आम्ही आज 20 ते 25 मिनटात जाऊ शकतो त्याला आळंदीला, पण एक दीड तास ते बसमध्येच बसलो, त्याच्यामुळे खूप बोर झालं होतं. पहिल्यांदाच असं बसमध्ये. हे बघा पुढं आल्यावर एवढी ट्रॅफिक होती, पुढं पण काहीतरी कार्यक्रम सुरू होता देवीचा. मग आलो तर आम्ही घरी शॉर्टकटने. बघा तिकडंच बसमधून उतरलो स्टॉपवर आणि तिथून मधून चालत आलो. हे बघा कंपन्या, सगळ्या कंपन्या समोर. प्रज्वल म्हणलं मला माहिती शॉर्टकट रस्ता, चला, म्हणून त्याच्या मागं मागं आलो. पुढं कंपनीत कुत्रे होते तरी पण आलो तसंच भेदभेद हे. मग आलो कंपनीच्या कंपाऊंडच्या तिथं बघा हे तारी बिरी, तारीमध्ये घुसून असं बाहेर निघालो तिथून. अडका हे प्रज्वलला गेला बरोबर, मला नाही आता येत नव्हतं, सगळं ड्रेस वगैरे अडकून बसायला तारीला. मग आलो तर प्रज्वलने घेतली बॅग, मग ती बॅग म्हणलं मी घेतो चला. इकडं पाऊस नव्हता, तिकडं खूप पाऊस होता. हे बघा सगळं रस्ता, रस्त्याला काहीच पाऊस नाही, कोरडं आहे सगळे, ऊन पडलं होतं वाटतं. मग आलोत घरी. मग प्रज्वलच्या बड्डेला काही गिफ्ट दिलं नव्हतं शेजारच्या मुलीने, ती म्हणली मी मग गिफ्ट घेऊन आली प्रज्वलसाठी आणि वांग्याचं रोप पण आणलं आहे. ती सकाळी पण दिली होती, पण एक राहिलं होतं वाटतं घरी, नंतर परत घेऊन आले. मिरच्या वगैरे लावल्या आम्ही टेरेसवर, मिरच्याला मिरच्या पण यायला लागल्यात. काही दिवसांनी तुम्हाला दाखवू ब्लॉगमध्ये. हे तिने असं प्रज्वलला गिफ्ट आणलं. प्रज्वल गेला तर बाहेर खेळायला, नंतर आला घरी. ती म्हणली आता प्रज्वल तुझ्या बड्डेसाठी हे गिफ्ट आणि वांग्याचं झाड, त्याचं तूच हे करायचं, पाणी टाकायचं त्याला वांग्याच्या झाडाला नाही का. मग तो गिफ्ट वगैरे खोललं, त्याच्यात तिने काय आणलं होतं ते बघत होता, काय आणलं दीदीने माझ्या बड्डेचं गिफ्ट. तो म्हणायचा दीदीने मला दिलंच नाही. मग ती म्हणजे नंतर आणीन तुला काहीतरी. त्या दिवशी खूप पाऊस होता, तिला जाताच नाही आलं बाहेर, ते म्हणून नव्हतं आणलं. मग आज घेऊन आली ती.
हे त्यांना काय खोलतच नव्हतं, काय बघत होते काय माहिती, चिकट टेप निघत नव्हतं वाटतं. प्रज्वलला हा टी शर्ट आणला तिथे विकास दुकानामधून. त्या दिवशी खूपच घाई होती तिथे, म्हणजे गर्दी एवढी होती ना, आणि पसंत करायला पण नाही. आम्ही 2-3 टी शर्ट घेतले ओंकारसाठी आणि प्रज्वलसाठी, बाकी काही खरेदी नाही केली. आधीच केली होती ते नंदा वगैरे आले होते तेव्हा त्यांना साड्या वगैरे घेतल्या होत्या, मला ड्रेस घेतले होते. त्याच्यामुळे परत आता फक्त ओंकारला आणि प्रज्वलच्या ड्रेससाठी गेलो. त्याच्यासाठी दोघा तिघांना ते 2-2 3-3 असे टी शर्ट घेतले आणि आलोत घरी. मग 15 ऑगस्ट होता, त्याच्यामुळे ह्या दोघांना पण सुट्ट्या होत्या निवांत मस्त. प्रज्वल बाहेर खेळून आला तिकडून आल्याच्यानंतर दमला होता तरी पण खेळायला म्हणल्यावर नाही म्हणत नाही, आराम नाही केला, तसंच गेला खेळायला तिकडं बाहेर मुलांसोबत. ह्यांना काही गिफ्टच खोला ना, नंतर कसं तरी खोललं वाटतं. मी नव्हते घरी, ओंकारने शूट केलं, मी बाहेर गेलेली होती, मी स्वयंपाक बनवत होते, पाहुणे पण येणार होते, त्याच्यामुळं त्यांना ज्वारीच्या भाकरी, भेंडीची भाजी असं बेसन वगैरे केलं. ते खूप प्रवास करून त्यांना तिकडचं बाहेरचं खायचा कंटाळा आला. ते म्हणजे ज्वारीची भाकर बेसन वगैरे असं कर मग ठेचा, मिरच्या आणल्या, हिरवी मिरची आणि त्याचा ठेचा वगैरे, हिरव्या मिरचीचा ठेचा, बटाट्याची सुकी भाजी आणि भेंडीची भाजी असं बनवलं, बेसन हिरव्या मिरचीचं खूप छान झालं होतं. आणि ज्वारीच्या भाकरी त्यांना दिल्यासोबत डब्बा. आणि हे प्रज्वलला तिने गिफ्टमध्ये बॉटल आणली, त्याला खूप आवडली, छान होती बॉटल. अजून आतमध्ये स्टीलची, प्लास्टिकची नको वाटते मुलांना स्कूलला ह्याला द्यायला. हे वांग्याचं रोप ते खूप आवडीने, आता काय माहिती काय काय करतो त्याचं. ती म्हणली प्रजू तूच काळजी घ्यायची ह्याची, आता तुझ्या बड्डेला गिफ्ट दिले म्हणून. आता बघू काय काय करतो, जाऊन बघतोय का नाही टेरेसवर. टेरेसवरच लावल्यात मिरच्या वगैरे लावल्यात छान मस्त, दाखवीन तुम्हाला नंतर.